जगाला श्रद्धा व सबुरीची शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या साई मंदिरावर 30 मार्च रोजी साईबाबा मंदिरावरील कळसावर श्रद्धेची गुढी उभारण्यात आली. मराठी नववर्षाची सुरुवात आज गुढी तोरण उभारून केली जाते. साई मंदिराच्या कलशावर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व सौ गाडीलकर यांच्या हस्ते साई मंदिरावर गुढी आणि पंचांगाची विधिवत पूजा करत श्रद्धेची गुढी उभारण्यात आली. साई मंदिरातील सर्व धार्मिक पूजा विधी पंचांगाप्रमाणे चालतात. यावेळी नवीन पंचांगाची विधिवत पूजा साई मंदिराचे पुरोहित यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी साईबाबा संस्थानचे तदर्थ समितीचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे, उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, वैशाली दराडे, लेखा विभागाचे अधिकारी अविनाश कुलकर्णी, मंदिर विभागाचे प्रमुख विष्णुपंत थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. साईबाबा मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची रोषणाई करण्यात आली होती. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.